माधुरी हत्तीनीला कोल्हापुरात परत आणण्याबाबत उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाचा अडथळा संपला असल्याची माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे पाहूया ते काय म्हणतात आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्व्याचार याचिकेची सुनावणी झाली राज्य सरकार वणतारा आणि नांदणी मठांनी संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं सात आठ एकर जमीन वनतराच्या वन देखरेखी झाली माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वणतरामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत यासाठी ही याचिका दाखल झाली होती आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार वनतारा आणि मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुर हत्येला ना नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे